जय भारत जागृती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपल्याला माहितच असेल की तीन चार दिवसापूर्वी एक कुटुंब पुण्याहून मुंबईला न्याय मागण्यासाठी निघालेला आहे. त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केला गेला, त्यांना घरातून घरात घुसून मारलं गेलं, त्यांचं पाणी बंद केलं. अशा पद्धतीने त्यांच्यावरती बहिष्कार घातल्यामुळे ते कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये गेले की आमच्यावरती असा अन्याय अत्याचार होतोय. परंतु पोलिसांनी त्यांची दखल घेतली नाही, पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही, म्हणून हे कुटुंब सरळ आता मुख्यमंत्र्यांकडेच दाद मागायला निघालेलं आहे. गेल्या चार दिवसापासून हे कुटुंब पायी पायी निघालेलं आहे. आता ते मुंबईच्या मंत्रालयावर पोहोचलेलं आहे आणि आझाद मैदानापाशी पोहोचलेलं आहे ते. आणि आझाद मैदानामध्ये या कुटुंबाला तिथं बसू दिलं नाही म्हणून ते कुटुंब आता रेल्वे स्टेशनवरती आसरा घेतलेला आहे, अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आता आमच्यासोबत कामगार नेते बाबा कांबळे. बाबा कांबळेंना जेव्हा ही माहिती कळाली, त्यांनी बाबा कांबळेंनी पुण्यातील संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि हे बाबा कांबळे आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, ते आता आमच्या सोबत आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबा कांबळे, काय सांगाल तुम्ही की हे जे कुटुंब आहे पुण्यातील थेरगाव या गावामधून मुंबईकडे निघालेलं आहे न्याय मागण्यासाठी आणि त्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस तक्रार घेत नाहीत, काय सांगाल?
अ, मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला, लोकमत चॅनलवरती तो व्हिडिओ, सोशल मीडियावर तो व्हिडिओ बघितला. त्यामध्ये ज्या कुटुंबाचा तुम्ही उल्लेख केला त्यामध्ये तीन महिला, एक लहान मुलगी, एक मुलगा असे पाच जण थेरगाव पिंपरी चिंचवड शहरातून निघाले आणि ते पायी चालत मुंबईकडे निघाले. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची आहे. त्यांनी पुढे असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांची भेट आम्हाला यासाठी घ्यायची की आमच्यावरती अन्याय झाला, आम्हाला जातीवाचक शिवीगाळ झाली, आमचं संडास बाथरूम तोडलं, आमचं पाण्याचं नळाचं कनेक्शन तोडलं आणि आम्हाला खूप त्रास दिला. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही तक्रार देण्यासाठी गेलो असता आमची तक्रार घेतली नाही. आम्हाला ह्या पोलीस स्टेशनवरून त्या पोलीस स्टेशनला असं आम्हाला सातत्याने फिरवलं आणि आमची तक्रार घेतली नाही. आणि यामुळे आता आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असं म्हणून हे कुटुंब जात आहे. याचा व्हिडिओ मी पाहिला. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खूप अत्यंत वाईट वाटलं की आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो, सामाजिक का, काम या शहरामध्ये आपण करतो आणि ज्या शहरात आपण राहतो या शहरामध्ये एक असं अत्यंत भयानक चित्र समोर आलेलं आहे. पोलीस दाद देत नाहीत म्हणून हे कुटुंब इकडे जात आहे, ते अत्यंत भयानक आहे. आणि त्यामुळे मी तातडीने एक पत्र बनवलं आणि आज पोलिसांना दिलं आणि सांगितलं की दोन दिवसात जर का या कुटुंबाला न्याय दिला नाही, तसेच अशा प्रकारे इतरही जे काही प्रश्न आहेत ज्याच्यावर पोलीस दखल घेत नाहीत, पोलिसांच्या दखल न घेतल्यामुळे अनेक जण आत्महत्या करतायत, असे काही प्रकरण आहेत आणि इतरही प्रकरणावरती पोलिसांनी ताबडतोब दखल घ्यावी, अन्यथा दोन दिवसानंतर मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्राणांतिक उपोषण करल अशा प्रकारचा इशारा आणि पत्र मी आज पोलिसांना दिलेला आहे.
नाही, आपण बघितलं असेल की भारतामध्ये लोकशाही आहे, संविधानिक संविधानाचं राज्य आहे, म्हणजे संविधानावर देश चालतो. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या कुटुंबाला असं पायी चालावं लागणं न्यायासाठी, आणि खरं तर पोलीस हे रक्षक आहेत, सर्वसामान्य जनतेचे रक्षक आहेत, ते जर अशा पद्धतीने वागत असतील तर तुम्ही ह्या घटनेकडे कसं बघता तुम्ही?
नाही, अत्यंत दुःखदायक आहे. खरं तर पोलिसांचं कर्तव्यच आहे, पोलिसांचं त्या कुटुंबाला न्याय देणं, त्यांचं समाधान करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. आता याच्यामध्ये अं, पोलिसांची बाजू जी काय आहे ती अजून काय समोर आली नाही, परंतु मला जी काय माहिती मिळाली आहे की पोलिसांचं असं म्हणणं यात आहे की त्यांनी फिर्याद घेण्याचा प्रयत्न केला, परंतु समोरच्या व्यक्तीने फिर्यादीवरती सही नाही केली, असं पोलिसांचं म्हणणं आहे, असं मला आमच्या पत्रकार मित्रांकडून माहिती मिळाली. यामध्ये हे जे कुटुंब आहे आता यांच्यावरती नेमकं कशा प्रकारे अन्याय झाला आहे, ती नेमकं जागा कोणाच्या मालकीची आहे, त्यांना घराच्या बाहेर का पाडलं, त्यांचं घर घर का पाडलं, असे अनेक प्रश्न आहेत. आता हे जेव्हा त्या कुटुंबाची भेट होईल तेव्हाच या सगळ्या बाबी समोर येतील किंवा त्यांच्यावर कशा स्वरूपाचा अन्याय झाला आहे आणि नेमकं काय त्यांच्या सोबत कोणत्या कोणत्या घटना घडल्यात हे प्रत्यक्ष पाहिल्यानंतर कळेल. पण एकंदरीत त्यांचा जो व्हिडिओ पाहिला ह्या अक्षरशः मन हेलावून टाकणारी घटना आहे. म्हणजे एवढं महिला, एवढं लहान ती मुलगी आणि अक्षरशः पायी चालत, म्हणजे आज आपण गाडीमध्ये चाललोय, गाडीत जाताना मग आपला किती त्रास होतो जात असताना, परंतु हे कुटुंब उपाशी तापाशी, त्यांना आतरायला नाही पांघरायला नाही, अशा अत्यंत बिकट अवस्थेमध्ये पायी चालत जात आहे. ही अत्यंत वेदना देणारी घटना आहे, परंतु महाराष्ट्राच्या उज्ज्वल परंपरेला काळिंबा फासणारी देखील आहे. आता त्यांच्यासोबत अन्याय झाला आहे किंवा काय त्याची परिस्थिती हा भाग वेगळा, परंतु अशा प्रकारे पिंपरी चिंचवड शहरातून हे कुटुंब पुण्याच्या दिशेने मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी जात आहे आणि त्यांच्यावर ही वेळ इथल्या व्यवस्थेने आणली, हे पण अत्यंत वेदनादायक आहे.
पण तिथे गेल्याच्या नंतर मंत्रालयाच्या समोर जे आझाद मैदान आहे, आझाद मैदानात पोहोचल्यानंतर त्यांना तिथे बसू पण दिलं नाही म्हणे पोलिसांनी. हे
हो हो हे सत्य आहे. मला आता त्या कुटुंबाशी माझं फोनवरती बोलणं झालं, मला आमच्या एका पत्रकार मित्राने त्यांचा नंबर दिला, मी त्यांना फोन केला आणि विचारलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही रात्री इथं पोहोचलो, परंतु आमच्याकडं परवानगी नाही असं सांगून आम्हाला पोलिसांनी आझाद मैदानावरून बाहेर काढलं, हाकललं त्यांना अक्षरशः. आता त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला तर काय यातलं माहित नाही, परवानगी कशी काढायची, कसं काय करायचं, आम्ही तर आझाद मैदानावर बसण्यासाठी आलो पण आम्हाला बसून दिलं नाही. आणि मग अशा प्रकारे जर आंदोलन करण्यासाठी कोणी येत असेल तर त्या ठिकाणी त्यांना बसून देणं पोलिसांचं कर्तव्य आहे. परवानगी काढली नाही काढली हा वेगळा भाग आहे. म्हणजे जसं आता आम्ही आंदोलन मोर्चा करतो, आम्हाला त्याची प्रक्रिया माहित असते, आंदोलनासाठी पत्र कुठं द्यायचं, पोलिसांची परवानगी कसं काढायचं. आता त्या कुटुंबाला काय आहे सगळ्या गोष्टीची माहिती नाही, त्यामुळे त्यांना असं बाहेर काढणं बरोबर नाही.
परंतु एक कुटुंब अशिक्षित कुटुंब आहे, न्यायासाठी पुण्याहून मुंबईमध्ये आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्यांना मदत करण्याऐवजी तिथून उचलून लावणे किंवा हाकलून लावणे हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, हे अत्यंत चुकीचंच आहे. आझाद मैदानावरती अनेक आंदोलन झाले, परवानगी असू नसू ते न्यायासाठी आले, त्यांचं काही म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, निवेदन द्यायचं आहे, तक्रार द्यायची आहे, हे त्यांनी स्पष्ट केल्यानंतरही त्यांना त्या ठिकाणाहून काढणं हे बरोबर नाहीये. आता सत्य परिस्थिती त्यांच्याशी भेटल्यानंतरच कळेल काय हा प्रकार झाला आणि हा अत्यंत चुकीचा प्रकार आहे. मला अजून एक गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की हा काय एक प्रकार नाहीये. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा अनेक घटना समोर आल्या आहेत आणि त्या सगळ्या घटनेबद्दल मी एकंदरीत आक्षेप नोंदवला असून या सगळ्या घटनेचा आणि या सगळ्या परिस्थितीचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये अत्यंत चुकीचा संदेश जात आहे. यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, असा एक संदेश या माध्यमातून गेला आहे.
आता तुम्ही भेटल्यानंतर त्यांच्याकडनं माहिती घेणारच आहात, परंतु तुमची पुढची दिशा काय असणार आहे, कशा पद्धतीचं तुमचं काय आंदोलन वगैरे?
नाही, आता मी एक पत्र पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये दिलेलं आहे. मी आता आमच्या पिंपरी पोलीस स्टेशनला भेट पण दिली आहे, तसं पत्र बी त्यांना दिलं आहे. एक एकंदरीत हे जे प्रकरण समोर आलं हे याचबरोबर आळंदीमधले काही प्रकरण आहेत, त्याचबरोबर मागच्या महिन्याभरापूर्वी राजू राजभर नावाच्या एका रिक्षा चालकांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि त्यानंतर चिखलीमध्ये सावकाराच्या जाचाला कंटाळून एका कुटुंबाने आत्महत्या केली. परत मध्ये सामूहिक आत्महत्या आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडल्या. असे जे काही प्रकरण आत्महत्येचे समोर येत आहेत हे प्रकरण पोलिसांनी दखल न घेतल्यामुळे समोर येत आहेत आणि याच्यावर पुढे कडक कारवाई होताना दिसत नाही आणि यामुळे मग कायदा सुव्यवस्था पिंपरी चिंचवड शहरातला अबाधित आहे का नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. आता यामध्ये सरकारची भूमिका आहे. मी स्वतः आमच्या संघटनांच्या वतीने, आमच्या कष्टकरी जनतेच्या वतीने महायुतीला पाठिंबा दिला आहे. मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना आणि एकनाथजी शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. असं असतानाही आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवरती अशी वेळ येते की बाबा हे सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण आंदोलन केलं पाहिजे, तर सरकारने यात लक्ष घातलं पाहिजे. ही परिस्थिती अत्यंत बिकट आहे आणि म्हणून सनी मला वाटतं की कायदा सुव्यवस्था बिघडत चाललेला आहे, तातडीने उपाययोजना केल्या पाहिजे. म्हणून मी इशारा दिला आहे की दोन दिवसामध्ये जर का हे जे प्रकरण मी सांगितले याच्यावर न्याय नाही भेटला तर मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमरण उपोषण करणार, आत्मक्लेश आंदोलन करून सत्याग्रह करणार.
तुम्ही संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे की अशा अशा पद्धतीचे हे लोक कुटुंब आहे आणि तुम्ही त्यांना न्याय देण्यासाठी पुण्याहून मुंबईला निघालेला आहात. पोलिसांशी तुमचा हे पत्र दिल्याच्या नंतर तुमचा काही संवाद वगैरे झाला का? पोलिसांनी तुम्हाला थांबवलं का, किंवा पोलीस काय म्हटले का नाही नाही आम्ही तिथे जाऊन त्यांची त्यांची तक्रार घेतो किंवा त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो, असं काही बोलणं झालं का तुमचं?
नाही, पोलिसांशी संपर्क झाला आहे. तसंच त्या ठिकाणी पण म्हणजे ज्या ठिकाणी ते कुटुंब आता रेल्वे स्टेशनला आहे त्या ठिकाणी पण वाकड येथील पोलीस पोहोचलेले आहेत आणि ते पण माझ्याशी फोनवरती बोलले की आम्ही यांची तक्रार घ्यायला तयार आहोत. तसंच या संदर्भामध्ये आमच्या पिंपरी पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन असेल किंवा संबंधित यंत्रणेमधील काही वरिष्ठ अधिकारी असतील यांनी मला चर्चेसाठी बोलवलं आहे. परंतु आता मी मुंबईच्या दिशेने असल्यामुळे आणि या कुटुंबाची भेट घेऊन नंतरच पुण्यामध्ये येणार आहे. तर आता त्यांच्याशी भेट झाल्यानंतर पुढे काय परिस्थिती निर्माण होते ते सगळं बघून नंतर परत पिंपरी चिंचवडमध्ये येऊन एकंदरीत या संदर्भात वरिष्ठांनी जर का चर्चेला बोलवलं तर चर्चा करायला काय हरकत नाही, कारण की आपला आमचा काही पोलिसांवरती रोष नाहीये. एकंदरीत यंत्रणेबद्दल आमचा सवाल आहे किंवा यंत्रणा चुकीच्या पद्धतीने जात आहे, त्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. ही जी भूमिका आमची आहे त्या भूमिकेवर जर का सकारात्मक विचार झाला आणि या ज्या कुटुंबाबद्दल आम्ही बोललोय त्यांना जर का न्याय मिळाला तर आंदोलन करण्याची काही आवश्यकता नाहीये. परंतु पोलिसांनी याच्यावर दखल घेतली पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे, अन्यथा अशा प्रकारचं आंदोलन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.